कीर्तन व भजनाद्वारे विश्वप्रेमाचा प्रसार करण्यासाठी ज्यांनी आपला देह चंदनाप्रमाणे अहोरात्र झिजविला, अशा परमपूज्य गुरुदेवता श्रीकलावती आई यांचा गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी जन्मोत्सव साजरा करण्यात येईल. आईंचा जन्म 1908 साली ऋषीपंचमीच्या शुभ दिवशी ब्राह्मी मुहूर्तावर कारवार येथे झाला होता. आज कलावती आईंचा 117वा जन्मोत्सव साजरा करण्यात येईल. श्री हरिमंदिर म्हणजे जणू आनंदाचे भुवनच. येथे कितीही त्रासलेला अगर गांजलेला मनुष्य आला तरी त्याच्या मनातील संसाराचा उद्वेग नाहीसा होऊन तो आनंदित होऊन जातो. आजच्या शुभ दिवशी जगत आईंचे दर्शन होणे हा सर्वांसाठी एक आशीर्वादाचा प्रसंग आहे. म्हणून आजच्या दिवशी श्री हरिमंदिरात जाऊन आईंचे दर्शन आवर्जून घ्यावे. ज्यांना मंदिरात जाणे शक्य नाही त्यांनी घरातून जरी भजन करून आईंना प्रेमाने हाक मारली तरी यापेक्षा मौल्यवान भेट आईंसाठी दुसरी कोणतीही असू शकत नाही. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.